नमस्कार. विश्वसंचार अराउंड the वर्ल्डच्या नवीन भागात तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, आपण आठवड्यातल्या ज्या सुट्टीची वाट बघत असतो ती रविवारची सुट्टी आपल्या देशात कुणामुळे सुरू झाली? याचे उत्तर आहे एक मराठी माणसामुळे. हो, अगदी बरोबर. नारायण मेघाजी लोखंडे असे त्या मराठी माणसाचे नाव. श्री नारायण मेघाजी लोखंडे यांनी भारतातील पहिली कामगार संघटना स्थापन केली आणि कामगारांना आपले हक्क मिळवून दिले. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस साली झाला होता. तसेच त्यांचे हायस्कूलपर्यंतचे शिक्षणही झाले होते आणि ते महात्मा फुले यांचे जवळचे सहकारी होते. शिक्षण झाल्यानंतर ते रेल्वे खात्यामध्ये कारकून म्हणून कामाला लागले. त्यानंतर मुंबईतील मांडवी भागात कापड गिरणीमध्ये त्यांना नोकरी मिळाली. मुंबई जरी भारताची राजधानी नसली तरी ब्रिटिश सरकारच्या आर्थिक व्यवस्थेच्या नाड्या याच शहराच्या हातात होत्या. सर्वात महत्त्वाच्या होत्या त्या कापड गिरणी म्हणजेच कॉटन मिल्स. त्यामुळेच मुंबईची ओळख मँचेस्टर ऑफ the east अशी झाली होती. हे असलेल्या कॉटन मिल्सचे मालक भरभराटीला आलेल्या उद्योगामुळे आर्थिकदृष्ट्या मालामाल झाले होते आणि हे मालक ब्रिटिश सरकारला कर देत असल्यामुळे सरकार पण श्रीमंत होत चालले होते. पण ज्या कामगारांमुळे हे उद्योगधंदे चालले होते ते कामगार अतोनात मेहनत करत होते. दिवसाचे तेरा चौदा तास काम करत होते. त्यांना कधीही सुट्टी मिळत नसे. त्यांचे हाल कोणीही बघत नव्हते. हे सर्व पाहून लोखंडे यांनी नोकरी सोडून स्वतः कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरवले आणि त्यांनी भारतातील पहिली कामगार संघटना बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन अठराशे चौऱ्याऐंशी रोजी स्थापन केली. लोखंडे यांनी सातही दिवस राबणाऱ्या कामगारांकरता साप्ताहिक सुट्टीसाठी लढा दिला आणि दहा जून अठराशे नव्वदपासून रविवार ही साप्ताहिक सुट्टी म्हणून जाहीर झाली. आणि काही इतरही मागण्या केल्या. गिरणी कामगारांना दुपारी अर्धा तास सुट्टी मिळावी, मिल सकाळी साडेसहा वाजल्यापासून सुरू करावी, सूर्यास्तानंतर बंद करावी, कामगारांचे पगार दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत करावेत. लोखंडे यांच्यामुळे सुरू झालेली रविवारची सुट्टी आजही सुरू आहे. पुढे जाऊन इंग्रज सरकारने त्यांना राव बहादूर ही पदवी देखील बहाल केली. आयुष्यभर कामगारांसाठी लढणाऱ्या या थोर व्यक्तिमत्वास विश्वसंचारकडून शतशः प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.